नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरातून मुख्य रस्त्यावरून दुर्गा माता विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. आपण पाहू शकता, अर्धापूर शहरातील मुख्य रस्ते मुख्य मार्गाने या ठिकाणी विसर्जन मिरवणूक निघालेले. यामध्ये अर्धापूर शहरातील दुर्गामाता मंडळ अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव, माता भगिनी मोठ्या उत्साहामध्ये या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले. खास करून आवर्जून महत्त्वाची विशेष बाब म्हणजे की भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष किशोरजी देशमुख व अर्धापूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख यांनी आवर्जून या मिरवणुकीमध्ये सहभाग घेऊन आपण पाहू शकता जल्लोष साजरा करत आहेत. मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन सर्वांच्या उत्साह वाढवताना किशोरजी देशमुख, प्रवीणजी देशमुख, लक्ष्मण गाडवे, प्रत्येक दुर्गामाता मंडळ अध्यक्ष, पदाधिकारी मोठ्या उत्साहामध्ये पाहू शकता. नगरपंचायत अर्धापूरचे नगरसेवक प्र व्यंकटी राऊत व इतर कार्यकर्ते या ठिकाणी पाहू शकता. खूप आनंदामध्ये, उत्साहामध्ये मिरवणूक साजरी होत आहे अर्धापूर शहरामध्ये. मी सर्वांना नवरात्र दुर्गामाता महोत्सव मिरवणुकीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खूप छान असा उपक्रम या ठिकाणी पाहू शकता. पोलीस बांधवसुद्धा चंद्रशेखर कदम पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस बंदोबस्त उपस्थित करण्यात आलेला आहे. पाहू शकता आपण फौजफाट्यासह मोठा फौजफाटा या ठिकाणी अर्धापूर शहरामध्ये दिसून येत आहे. भक्तांमध्ये उत्साहसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. अर्धापूर शहर शहरातील विविध भागातील दुर्गा माता महोत्सव मंडळ पाहू शकता आपण. वेगवेगळ्या मूर्ती या ठिकाणी आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून. खास करून आवर्जून पाहू शकता की या मिरवणुकीमध्ये महिलांनी खूप मोठा सहभाग नोंदवलेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला.
पुढे कंबळाचा राग, पुढे केळाचा.